जो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्यांनी त्यांनी काय बोलावं, पण एखाद्याच्या मातृत्वाबद्दल किंवा त्याच्या पित्याबद्दल इतक्या खालच्या स्तरावरती जाऊन बोललेलं महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही कोणीही ऐकलं नव्हतं आणि ते घडलं. याचं दुःख महाराष्ट्राला आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं पण म्हणतो. माझ्याबद्दल एक माझ्या वाढदिवसाच्या दिवशी जयंत पाटलांनी एक ब्लॉग लिहिला होता, फेसबुक पोस्ट टाकली होती आणि त्याच्यात त्यांनी लिहिलं होतं की आमच्या दोघांमधला एक समान धागा आहे, आमचे स्वभाव भिन्न आहेत, पण म्हणाले एक आमच्यातला समान धागा आहे, आम्ही दोघंही मातृभक्त आहोत. जयंत पाटील हे प्रचंड मातृभक्त आहेत. ज्या राजाराम बापू पाटलांचा महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये, महाराष्ट्राच्या सहकारामध्ये प्रचंड मोठं योगदान आहे, त्यांच्याबद्दल, त्यांच्या पत्नीबद्दल, ज्या पत्नीचा कधीही राजकारणात संबंध आला नाही, त्यांच्याबद्दल इतक्या इतक्या म्हणजे खालच्या निचोत्तम पातळीवरती जाऊन बोलणं हे महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभणार नाही.
महाराष्ट्राची संस्कृती कुठेतरी बिघडत चालली आहे.
बिघडत चालले, बिघडत चालले, पार लयाला गेली, लयाला गेली. आणि हे गेल्या काही वर्षां, जसं मी नेहमी सांगतो की आमच्या हातनं एक जरी असं वाक्य बाहेर पडलं ना, ते वाक्य टीव्हीवर दिसल्यावरती दुसऱ्या मिनिटाला शरद पवारांचा फोन वाजतो. ती मनात आमच्या भीती असते ना कायम की नको रे बाबा गप बस, साहेबाचा फोन येईल, हा साहेबाचा फोन येईल, ही भीती कायम आहे ना. साहेब कान पकडू शकतात, साहेब ठरवलं तर साहेब सहा महिने बघणार पण नाहीत आमच्याकडे. शेवटी जो प्रेम, आदर, आपलेपणा जो नेतृत्वाबद्दल असतो ना, त्या नेतृत्वाबद्दल जी मनामध्ये भीती असते, ती भीती तुम्हाला सरळ मार्गी ठेवतं. इथे तर आरे तुरे तर असं झालंय म्हणजे आहो जाहो आहे आपण विसरलोच. म्हणजे एक दुसऱ्याचा सन्मान करावा राजकारणामध्ये, मतभेद सगळ्यांमध्ये आहेत. किंबहुना लोकशाहीमधलं एक वाक्य आहे, we agree to disagree. तुमचे आणि माझे मतभेद आहेत, पण तुमचा सन्मान करणं हा लोकशाहीचा सन्मान आहे. काय भाषा आहे? राजाराम बापू पाटील की एवढं मोठं व्यक्तिमत्व, म्हणजे इंदिरा गांधी ज्यांना मुख्यमंत्रीपदी बसवणार होते ते व्यक्तिमत्व, ज्यांच्या पत्नीने कधीही राजकारणात हस्तक्षेप केला नाही ते अशी त्यांच्या पत्नी म्हणजे जयंतरावांच्या मातोश्री. आणि जयंत पाटील साहेबांचा स्वभाव, त्यांचा मृदू स्वभाव, स्मितहास्य, कधीही कमरेच्या खाली वार न करणारे, कोणाबद्दलही कधीही खालच्या भाषेत न बोलणारे, संसदीय लोकशाही प्रणालीमधला कुठलाही असा कुठलाही शब्द वापरणार नाही ज्याच्यात संसदीय लोकशाहीचा अपमान होईल. अशा सगळ्या मर्यादा पाळणाऱ्या विरुद्ध अशा खालच्या पातळीवर जाऊन बोलणं महाराष्ट्राच्या राजकारणाची निचोत्तम पातळी आपण गाठ गाठतो आहोत.
याला नेतृत्व जबाबदार आहे असं वाटतं का?
नाही, अभय आहे त्या मुख्यमंत्र्यांच्या यांना वाचाळवीरांना.
असं आहे असं आहे की नेतृत्वाची भीती नाही हे स्पष्ट. जसं मी सांगतो की मला तर भीतीच वाटते, काही बोललो की अरे बापरे, म्हणजे मला असा अचानक पवार साहेबांचा फोन आला तरी आम्हाला भीती वाटते, काल काय आपल्या हातनं चूक नाही झाली ना. ही भीती नेतृत्वाबद्दल कायम हवी आपल्याला, कारण का शेवटी नेतृत्व हे आईबापाप्रमाणे असतं, ते तुम्हाला घडवत असतं. माझे राजकारणातले संस्कार माझ्या आईवडिलांनी माझ्या संस्कार केलेत, पण माझे राजकारणातले संस्कार हे शरद पवारांचे आहेत. त्यामुळे कुठल्याही नेतृत्वाच्या आईबद्दल, बापाबद्दल किंवा मी कोणाबद्दलही आरेतुरेवर बोललोय असं कधी घडत नाही माझ्याबद्दल.
त्यांना नेतृत्व
मी कितीही रागात असलो तरी आरेतुरे कधी होत नाही माझ्याकडनं.
नेतृत्वाची साथ आहे असं वाटतं का आपल्याला?
साथ आहे असं मी म्हणणार नाही, पण नेतृत्व
कारण तेरा वेळा त्यांनी सांगितलं त्यांना, तेरा वेळा आतापर्यंत त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे की असं करू नका, असं बोलू नका, आणि तरी सुद्धा बोलतात.
असं आहे की असं आहे की नेतृत्वाची भीती नाही, कोणी माझं काही करूच शकत नाही असा जेव्हा एक अहम निर्माण होतो, अहंकार निर्माण होतो, त्याच्यात नाही सगळं घडत असतं.
अहंकार.
ह्याच्यातनं नेतृत्व बदनाम होतं, पक्षही बदनाम होतं. भाजप म्हणजे संस्कार, भाजप म्हणजे संस्कृती, वेगळेपणा, तो आजकाल काही दिसतच नाही. शरद पवारांच्या घरात शरद पवारांना मारायला लोक जातात, ही संस्कृती झाली महाराष्ट्राची. म्हणजे नशीब ती नात जागी होती, तिने त्या दाराला कडी लावली, नाही तर काय झालं असतं याचा विचार करा. महाराष्ट्रात म्हणजे गोपीनाथ मुंडेंनी टीका केल्यानंतर रात्री तीन वाजता पोलिसांना बोलवून बैठक घेऊन गोपीनाथ मुंडेंची सकाळी एक जर पोलीस तर तीन पोलीस करा, म्हणजे त्यांची सुरक्षा व्यवस्था तिप्पट करा सांगणारे शरद पवार. राजकारणात वैर हे वैयक्तिक नसतं, ते वैचारिक असतं.
नाही, राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस
मोर्चातून
म्हणजे सांगलीची ओळख काय? नागनाथ अण्णा नाईकवाडी,
वसंतदादा.
पत्री सरकार, वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील,
अतिशय.
आर आर पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, म्हणजे मोरके, म्हणजे असे हिरे तयार झाले या सांगलीच्या मातीत.
नाही, राष्ट्रवादी काँग्रेसवरच सातत्याने या नेत्यांकडून टीका करण्यात येते. म्हणजे अं, तर तुम्ही झाला, तुमच्यानंतर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एका विचाराने, एका प्रेमाने, एक आमचं एक घर आहे. आज आम्ही एक प्रेमापोटी आलो ना, आम्हाला काय राजकीय जबाबदारी नाही आहे की तुम्ही जा तिथे.
असं काय मोठं त्या मोर्चात आम्ही काय मोठं लांब चौडं काय काय सांस्कृतिक आणि काय भाषण करणार आहोत. पण स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी हे महाराष्ट्राच्या साहित्याने आम्हाला सांगितलंय. आईबद्दल म्हणजे मी मी स्वतः एक आईच्या बद्दलच्या कवितांचा संग्रह, महाराष्ट्रात ज्या कविता लिहिल्या गेल्या त्याचा संग्रह प्रकाशित केला आहे. म्हणजे आईची कविता कोणीही म्हटली की डोळ्यात पाणी आणणारे पाणी येतं अशी आम्ही माणसं आहोत. आणि त्या आईला असं असं बोलावं हे मला तरी वाटतं की महाराष्ट्राच्या संस्कृतीची निचोत्तम पातळी गाठली गेली आहे.
साहेब, एक
मोर्चातून आपलं हे जर का साध्य झालं नाही त्यांच्यावर कारवाई तर पुढची भूमिका आपली काय असणार आहे?
कारवाई होणार नाही, हे सरकार त्यांचं पाठराखण करेल, कुठलेही पोलीस त्यांच्यावर केस घेणार नाहीत, हे सगळं मला माहिती आहे. हे बाकी कोणाला मला माहिती आहे की नाही मला माहीत नाही.
आता एक वेगळा जातीऐवजी आर्थिक निकषावर आरक्षण मिळावं असं सुप्रियाताईंनी सुचवलंय, पाठिंबा दिलाय.
काहीही होणार नाही असं त्या त्या स्वतःबद्दल बोलत होत्या. त्यांनी कुठल्याही जातीचा उल्लेख केला नाही आणि जातीनिहाय आरक्षण असलंच पाहिजे ही पक्षाची भूमिका आहे. त्या स्वतः काही बोललेल्या नाहीत.
केंद्रानं केंद्रानं जीएसटीचे दर कमी केलेले आहेत.
हे पोटचोरी प्रकरण करतात आणि दुसरीकडे केंद्र
असं की राहुल राहुल गांधींनी दहा वर्षा म्हणजे जेव्हा जीएसटी लागू झाला तेव्हा त्याचे स्लॅब चुकलेले आहेत. आता म्हणजे हजारोनी हजारोनी कोटी रुपये तुम्ही लुटले महाराष्ट्र देशातनं. आता टॅरिफचं प्रकरण अंगाशी आलंय, पेहलगामचं युद्ध अंगाशी आलंय, रशियाची मैत्री अंगाशी आली आहे, रशियाचं ऑइल अंगाशी आलंय. हे सगळं अंगाशी आल्यानंतर काहीतरी आणि वोट चोरी तर आहेच.
धनंजय मुंडेंनी आता मंत्रिपदाची इच्छा तटकरेंकडे, तर मला कोणती तरी जबाबदारी द्या असं त्यांनी.
व्यक्त केले
मला एकदा संधी द्या म्हणतात. सुनील तटकरे म्हणतात की वेळ आली की तुम्हाला संधी देऊ.
ते शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांनी काय निर्णय घ्यावा त्यांचा त्यांनी घ्यावा. फक्त ज्या संतोष देशमुखांची हत्या झाली त्यांच्या आत्म्याचाही थोडा विचार करावा.
नाही पण साहेब, तुम्ही आता इतके वर्ष काम करणं, पूर्वी काय पद्धतीचं राजकारण होतं आणि आता काय महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे?
राजकारण.
आता सूड, द्वेष, पोलिसी बळाचा वापर हा मुक्त हस्ताने केला जातो. राजकारणामध्ये विरोधक किंवा सत्ताधारी ह्यांच्यात संवाद असायला हवा. वैचारिक मतभेद आहेत म्हणूनच आम्ही विरोधात आहोत. सगळेच विचारांनी एक असते तर सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार एकाच बाकावर बसले असते. शेवटी कुठेतरी एक वैचारिक मतभेद असतात. आम्ही काँग्रेसी विचारांचे आहोत, काँग्रेसची परंपरा घेऊन पुढे जातो आहोत.
त्याच्यामुळे हे सगळं हे सगळं विचारात घेतलंच घ्यावंच लागेल तुम्हाला.
कालचं सर, पाकिस्तान आणि इंडियाची जी मॅच झाली त्यात फरहान या खेळाडूने अर्धशतक पूर्ण केल्यानंतर
बंदूक दाखवली,
बंदूक दाखव, बॅटनं बंदूक दाखवली.
संजय
त्यावर राऊत
वाह, त्या टीका करण्यासाठी तो बंदूक दाखवतो.
राऊतांनी टीका केली आहे.
हे काय करतो काय आपण? त्याची हिंमत, मैदानातनं तो बॅटची बंदूक दाखवतो अशी.
हे पहल पहलगामचं समर्थन केलं थोडक्यात.
अहो पण म्हणजे हे हे काय आहे, हे काय आहे?
नाही पण मग हे कोणासाठी क्रिकेट खेळलं जात आहे? मग लोकांची नाही नाही लोकांची इच्छा नाही आहे, विरोध आहे.
हे पाकिस्तानसाठी केलं जाते. लोकांना कोण विचारतो? तुम्ही एकदा त्यांच्या हातात बहुमत दिलत ना, आणि तेही पाशवी दिलंय, पाशवी बहुमताच्या जोरावरती पाशवी बलात्कार केले जातात, एवढं लक्षात ठेवा. आता आम्ही पाशवी बलात्कार करतो, तुम्ही काय करणार आहात? आमच्याकडे पाशवी बहुमत आहे, भोगा आता.
म्हणजे राज्यात आणि केंद्रात
म्हणजे ते इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, when you can't escape a rape enjoy it. तसं आहे. आपण काय करू शकलो का? पाकिस्तानची मॅच थांबवू शकलो का? नाही थांबवू शकलो. सगळ्यांचा विरोध होता, जनतेचा विरोध होता. जनते अहो ज्या सत्तावीस घरांच्या डोळ्यातले अश्रूही थांबलेले नाहीत, त्याच्या आधीच आपण मॅच खेळून पार झालो. आणि त्याच्यातल्या त्यात आज जे बघितलं,
बंद.
अजून एकाने शिव्या दिल्यात आपल्या एका प्लेयरला.
अभिषेक शर्मा.
म्हणजे मी तर काय ते मॅचचं वाचलंही नाही आणि मॅचही बघितली नाही, त्याचा काय आपला संबंध नाही. पण जे काही सोशल मीडियावर बघतोय, वाईट आहे, वाईट.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.